तर हे दूध घेतले थोडं आणि साखर. तर साखर एवढी पळीभर घेतलेली दिसतीये आणि पण लागेल कदाचित जास्त. तर हे आता उकळत ठेवणार आणि याचं काय करते, काही जण अशी गेस करतात की आईस्क्रीम, तर आईस्क्रीम नव्हे हे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तर इथं पातेलं ठेवलेलं दिसतंय, छोटंसं म्हणा पातेलं ठेवून काय करते तर कसं आहे, मुलांना सारखं बाहेरचं खायला लागतं, कारण त्यांना आवडतं बाहेरचं. आपण घरातलं केलेल्यापेक्षा पण बाहेरचं, कारण रोजचं आपलं चपाती भाकरी किंवा नाश्ता एक ठराविक असतो, तर त्यांना बाहेरचं खायचं असतं. पण नेहमी बाहेरचं आणायला काय परवडत नसतं किंवा बाहेरचं खाणंही चांगलं नाही नेहमी. कधीतरी ठीक आहे, आम्हीही आणतो बाहेरचं मुलांना किंवा आम्हालाही, आम्हीही खातो, कारण शेवटी जीभ आहे, जिभेचे हे किंवा पोटाचे बाहेर, पण कधीतरी ठीक आहे. तेच पदार्थ घरी करायचे म्हणून, कारण उन्हाळा आहे, त्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्ट्याच मुलांना चालू झालेल्या आहेत आणि मुलांना कसं असतं सारखं काहीतरी, म्हणजे दिवसभर सारखं काहीतरी काहीतरी हवं असतं. एक आठवडाभर बाबा चपाती भाकरी भाजी किंवा इतर काय झालं त्यांना असतं, पाच सात दिवस झाले की काहीतरी कर असं असतं, तर त्यासाठीच करते. आणि हा असं आहे की नाही की घरचेच घरचेच साहित्य आहे सगळं, आणि त्यातून तर आपल्याला बाहेर खूप पैसे मोजावे लागतात, तर त्यापेक्षा घरचंच जे काही साहित्य आहे त्यातून मी करणार आहे. मुलांना खूप आवडतात ते पदार्थ. तर आत्ता झालेला आहे नाश्ता आमचा, आणि म्हटलं हे करून काय ठेवायला लागले एवढ्या लवकर, तर हे थंड करायचं आहे मला. तर दूध साखर घालून ठेवलं, हे बराच वेळ उकळून अगदी म्हणजे याचा कलरच बदलणार असं होणार आहे, आणि मला थंड करायचं आहे म्हणून एवढ्या लवकर ठेवलं आहे. आता नाश्ता झाला पण भांडी अजून घासायची आहेत, तर सगळं इथलं आवरलं, भांडी तिथे ठेवले आणि हे आधी उकळत ठेवलं, म्हणजे कसं होईल तो पण उकळून होईल. ते झालं की मग मी तुमची शेअर करेनच काय तेच मी करणार आहे. आता उकळत ठेवले हे, कारण बराच वेळ लागणार याला, त्यामुळं हे होईपर्यंत माझी नाश्त्याची भांडी घासायची. नाश्ता झालेला आहे आत्ताच, आणि बाकीचं आवरलं तर नाश्त्याची भांडी घासून घेते, तोपर्यंत ते उकळते, कारण हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे नाश्त्याची भांडी वगैरे तोपर्यंत होऊन जाते.
संध्याकाळ झाली की नाही असं पावसाचं वातावरण तयार होतं रोज, पाऊस काही पडत नाही. दूध आणि साखर सकाळी जे मिश्रण केलेलं आहे ते संध्याकाळीच होतं, पण सकाळी मी काय केलं ते दाखवायचं होतं आणि आता संध्याकाळीच स्टार्ट केला आहे आपला व्हिडिओ. आणि उद्याची तयारी थोडीफार, तर ही डाळ थोडी आणलेली आहे, तर हे डाळ दळून आणायची.
ही हरभरा डाळ आहे आणि थोडी घरात शिल्लक असेल ती पण ती काढलेली आणि बाकीचं पण साहित्य नारळ वगैरे ते पण आणलेलं आहे.
बटाटे आणलेले आहेत आणि नारळ पण आणलेले आहेत. तर उद्याची तयारी आहे. थोडीफार आज आणून ठेवलं की उद्या बरं पडेल म्हणून आणून ठेवले. डाळ दाखवलीच तुम्हाला, ती डाळ पण, कारण डाळ दळून पण आणायची होती, त्यामुळे म्हटलं डाळ, बटाटे, नारळ थोडीफार अशी उद्याची खरेदी करून ठेवलेली आहे.
हे गोबी मंचुरियनसाठी तयार केलेलं आहे, मुलांना खूप आवडतं ना. आणि तिथे तसं आता तयार करून घेते. आणि हे बटाटे आणि आता नारळ दाखवले.
असे मस्तपैकी बॉल केले गोबी मंचुरी. मुलांना गोबी मंचुरी म्हटलं की खूप आवडते. तेल भरपूर टाकलेलं आहे. हे ना अशीच पण खायला छान लागते, म्हणजे अशी काढायची आणि खायची, म्हणजे ग्रेव्ही नसली तरी भजीसारखी छानच लागते. त्यात कोबी चिरलेला असला की झालं सगळं तयार, पटकन होतं. कोबी चिरायला वेळ लागतो, फुल प्रोसेसर असते का पटकन होतं. आलं लसूण पेस्ट जर तयार असेल तर माझ्याकडे आलं लसूण वगैरे हे केलेलं आहे, सोललं आहे मी काल, पण पेस्ट केलेली नाही. आता जरासं हे करून घेईन. संध्याकाळच्या वेळेला चाललं आहे, सकाळच्या वेळेला इतकं काही वाटत नाही, आता गरम होतंय, फॅनही लावता येत नाही, तळते त्यामुळं. आणि वातावरण पावसाचं झालं आहे, पाऊस काय पडत नाही आहे. बाकीकडे पाऊस पडतो पण इथे पाऊस पडलेला नाही, गरम होते ते. कसं झालं आहे माहिती आहे काय, एप्रिल महिना आहे ना, पाऊस आपल्याला एप्रिल फुल करतोय. म्हणजे आपण म्हणतोय पाऊस येणार पाऊस येणार आणि पाऊसच येत नाही. पाव पाऊस आपलं एप्रिल फुल करतोय, कारण महिना एप्रिल आहे. तळून घेतले आधी सगळे हे, आणि त्यातलं थोडंसं तेल घेतलं, ते अजून कढई गरम आहे आणि कढईची हालत बेकार होते ते तळलं त्यांची. आणि लगेच तेल आता हे तापलेलंच होतं ना, त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही. कांदा टाकून घेतला, तर आलं लसूण, आणि हे जास्त वेळ असं काय मऊसर करायचं नाही यामध्ये, थोडंसं असं हेच ठेवायचं, कांदा म्हणा कोबी म्हणा. आणि खूप जणांना माहीत पण असतं, कारण बरीच जणं घरीच करत असते, तर मुलांना प्रचंड आवडतं, त्यामुळे कसं नेहमीच काय बाहेर द्यायला आपल्याला हे होत नाही, शक्य होत नाही. थोडंसं आलं लसूण हे करून कोबी टाकणार आहे. कोबी हे केलेला होता त्यातला थोडा ठेवलेला मगाशी.
थोडीशी मी इथे मिरची पूड टाकले, अगदी थोडीशी टाकले. मुलं थोडीशी मोठी असल्यामुळे कसं होतं, तिखट खातात. लहान असताना घालत नव्हती ती, लहान होती तेव्हा फक्त सॉस घालायची, पण आता थोडंसं तिखट लागतं मग थोडीशी मिरची पूड टाकते आणि सगळे असे सॉस घालून घेणार. बाहेर आपण खायची झाली ना, म्हणजे ॲट अ टाईम चार माणसं जरी आपण खायची झाली तर शंभर दीडशे रुपये सहज होऊन जातात. आणि एका प्लेटमध्ये ते किती बॉल असतात तर चार पा पाच सात बॉल असतात वाटतं, काही ठिकाणी पाच काही ठिकाणी सात असे असतात. घरात केले की भरपूर होतात. आणि आपण कसं करतो, स्वच्छता वगैरे राखून, धुवून वगैरे सगळं स्वच्छता राखून असा पदार्थ केलेला असतो आणि मग सगळ्यांनाच मनसोक्त खाता येतो. आणि आता मुलांना सुट्टी चालू झाली आहे. डबा असली कोबीची भाजी होते, पण सुट्टी लागली की मात्र त्याच कोबीचं मंचुरियन करावं लागतं. तर उद्या आपल्याकडे कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाची पण तयारी करायची आहे. थोडीफार साहित्य आणेल ते दाखवलंच, तर हे सगळं आवरलं की मग ते करून घेते सगळं.
स्लरी म्हणा, पेस्ट म्हणा, पेस्टपेक्षा म्हणजे पातळ म्हणून स्लरी तयार झालेली आहे अशी मस्तपैकी. आणि तेवढी पातळच थोडीशी ठेवते, कारण ही ग्रेव्ही मुलांना खायला आवडते त्याच्याबरोबर. तर ते एकदम ड्राय असली की नाही हे करत, कधीतरी बाहेर गेली की ड्राय घेतात, पण घरात केली की अशी त्यांना थोडीशी अशी पातळ लागते, त्यामुळे मी अशी थोडीशी पातळच ठेवणार आहे. आता खायला देते मुलांना ते. हे आपण सकाळी जे केलेलं ना ते थंड करत ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवलेलं, तर असा साधारण कलर होतो की ह्याच्यापेक्षा जरासा पांढरट असा. तर मी ह्यात वेलची पूड घालून घेतली आणि ताक केलेलं होतं. तर आता काय झालं, दुपारी प्यायला ताक पाहिजे होतं म्हणून घेतल्यावर ते हललंय असं, नाहीतर ते हल्ल्यामुळं असं दिसणार.
घरी जरी लस्सी केली ना तरी स्टीलच्या ग्लासमधून द्यायचं नाही तर काचेच्या ग्लासमधून द्यायचं, म्हणजे त्यांना कोल्ड्रिंक हाऊसमध्ये पिले असं आपण लस्सी असं त्यांना फील येतो. पिण्यापेक्षा पण ही लस्सी खाल्लीच जाते, खावी लागते.
हे असा ताकावरचं पाणी काढलं की हे ताकात जो खाली असतो तर ते वापरणार आहे.
तर सुरुवातीला अगदी स्टार्टला घातलं ना जे ते आपण दूध, साखर आणि वेलची पूड ज्याचं मिश्रण केलेलं ते घातलं. आणि त्यानंतर जे ताक केलेलं मी काल तर ते घातलेलं, त्यावर जरी पाणी सगळं आंबट काढून टाकलं आणि दुसरं पाणी घातलेलं तेही पाणी काढून टाकलं आणि ताकात जे काही खाली जात ते घातलं. सुंदर अशी लस्सी तयार होते. घरच्या घरी कमी खर्चात आणि मस्तपैकी मुलांना मनसोक्त खायला देता येते.
तर मस्तपैकी थंडगार अशी लस्सी तयार झालेली आहे. लस्सी मुलांना खूप आवडते ती पण गोष्ट. आणि ताक काय करायचं, आपण फ्रीजमध्येच ठेवायचं आणि ते दुधाचं मी करून दाखवलं ना ते पण ते लवकर करून ठेवायचं आणि थंड आधी करायचं, रूम टेम्परेचरला आलं की मग फ्रीजमध्ये ठेवायचं आणि पूर्ण ते पण थंडगार अगदी करायचं, दोन्ही थंड पाहिजेत आणि मग घ्यायचे. आणि हे अगदी छान होते, म्हणजे वाटणारे नाही. आमच्याकडे उलट म्हणतात की बाबा विकतच्या लस्सीपेक्षा पण तुझी लस्सी छान होते, तशी करत जा. मग थोडीशी पिऊन दाखवते.
इतकी सुंदर होते ती लस्सी, फार छान होते टेस्ट, एकदम सुंदर, म्हणजे वाटणारे नाही. मुलांना ही आवडते आणि भरपूर पिता येते. नेहमी विकत घ्यायला काय परवडत नाही, त्यापेक्षा ही अशी आपल्या घरी ताक आपण करतोच, तर त्या ताकातून आणि आपण हे दूध असतं, साखर असते घरात, तर तेच आपले घरात जे काही साहित्य आहे त्यातून आपण करू शकतो आणि मुलं पण खुश होतात, असं होतं.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.